त्याच्यामुळंच व्हिडिओ नाही आला. मी आजारी आहे त्यामुळेच व्हिडिओ आला नाही तुम्हाला. येस, सारखं चालू आहे ना, सर्दी, ताप,
हम्म.
हातपाय. इथं चालू आहे माशाची भाजी. बघा, तेलात टाकलंय लाल तिखट मसाला टाकला मसाला. अंशिकाचं चालू आहे बडबड. बघा, हे खोबरं, लसूण आणि कांदा भाजून घेऊन वाटलेला आहे. त्याला छान परतून घ्यायचं. मी माशाची भाजी करत नाही कारण मला येतच नाही करता.
सासऱ्याला करायला लावली तिने भाजी.
हे बघा, माझे सासून सासरे करतात माशाची भाजी, मला करता येत नाही आणि खाता येत नाही. हे बघा, मसाला परतला की त्यात मासे सोडायचे. साधी सोपी भाजी. हे बघा, हो देवांश ओरडू नाही. हे बघा माशाची भाजी. मला माशाची भाजी बिलकुल आवडत नाही, त्यामुळं आईच करतात नॉनव्हेज पण. मीठ टाकलं, एकदम सोपी अशी. काय बाळ, अंशिकाचं चालू आहे ओरडणं तिकडं. हे बघा, आता टाकायचं पाणी थोडंसं. देवांश पण ओरडतोय, अंशिकाचं पण ओरडणं चालूच आहे. हे बघा, पाणी टाकलंय. हे बघा, आता भाजी छान उकळून घ्यायची. झालं. हे बघा, इथं चालू आहे चॉकलेट खाणं. देवांशला देते चॉकलेट. तू काय खाती बाळा? अंशिका, ए अंशिका, अंशिका. थोडस पाणी टाकून अशी उकळून घ्यायची भाजी. झाली साधी सोपी एकदम. हे बघा, इकडे बघा चालू आहे चॉकलेट खाणं. याला अंशिका.
फ्रेंड्स, कशा आहेत सगळे? मजेत ना? तुम्ही म्हणता ना आज व्हिडिओची सुरुवात तू भाऊंनी कसं काय केली, कारण की Shivkanya पडले आजारी.
काय झालं मॅडम?
काही नाही, तब्येत ठीक नाही.
दोन दिवस झाले तुम्ही व्हिडिओ नाही सोडले.
तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे नाही सोडले.
काय दुखतंय नेमकं?
हेच सारखं चालू आहे ना, सर्दी, ताप,
हम्म,
हातपाय.
हम्म, हम्म. आपले कुठे आहेत छोटू?
झोपले
झोपले ते. हम्म. हे दोघं झोपले आहेत. आता मी तिच्यासाठी बनवली मॅगी. तिने काय सकाळपासून काय खाल्लं नाही. काय मॅगी बनवली. कशी आहे तब्येत? दवाखान्यात जाऊन आलो, बरे वाटतंय? गोळ्या घेतल्या का? जेवण का म्हणून नाही जात?
जेवणच नाही जात. तापामुळं काही खाऊशीच नाही वाटत.
हा, मॅगी बनवली आहे, आता खा आणि गोळ्या घेऊन टाक.
तापामुळं काहीच खाऊशीच नाही वाटत.
नाही वा वा, आता अंग कसकस करते ना, वातावरण पण खराब आहे आणि पोरं पण परेशान करते खूप.
आज नाही परेशान करत.
हम्म.
शांत दोघं पण जणांना झोपी गेले.
हम्म. फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजले साडे दहा. अजून <clears throat> मॅडमने काही खाल्लं नाही. आता मी आणली मॅगी बनवून. बघा, मॅगी बनवून आणली. आता मॅडम खाते का नाही बघू. मॅडम का सकाळ धरून काय खाल्लं नाही. कामावून आल्यावर <clears throat> झाली मम्मीची बडबड चालू, तिने काय खाल्लं नाही, काय खाल्लं नाही. कशी झाली?
बरं.
लवकर घ्या खाऊन, मग गोळ्या घ्यायच्या इथं. आम्ही फर्स्ट टाइम तुला साठी मॅगी बनवली असेल.
तुम्हाला आवडत नाही ना मॅगी?
मला नाही आवडत, मी आत्तापर्यंत एकदा पण नाही खाल्ली मॅगी.
मला पहिला अगोदरपासून आवडते.
हम्म.
हाय फ्रेंड्स, तर तुम्ही म्हणता दोन तीन दिवस व्हिडिओ नाही आला, तर माझी तब्येत नाही आहे ठीक. अंशिकाच्या पप्पांनी केलेला आहे व्हिडिओ. आता तुम्हाला दिसेनच ह्या व्हिडिओमध्ये. मला थोडंसं बरं वाटतंय, तर ते म्हणे थोडासा व्हिडिओ घे. आणि हे बघा, हिला आली खाजू बोटाला लगेच. असंच करतायत. हे बघा कसे तोंड करते. मग मला काय झालं? भाऊ झाला? फ्रेंड्सला सांग ना, हाय कर ना.
हाय कर ना तू. हे बघा, हाय करतीये. खूपच बदमाश झाली आणि खूपच हुशार आहे. हुशार तर खूपच आहे. दुखता येते एकदम शांत असे खेळतात माझ्याजवळच. हे बघा, देवांश पण इथंच पण चालू आहे, इथंच खेळणार. देवांश, ए देवांश, हाय, काय करतोय तू? हे बघ, त्याला म्हणते हाय कर तू, तो नाही करत आहे हाय.
हाय कर बेटा, हाय.
यांनी आत्ताच जेवण केलं, इथंच बसलेले आहेत. आज आंघोळी राहिल्या त्यांच्या. आता आईंचं काम आवरलं की आई घालतील. किती वेळच्या यांना म्हणतात आंघोळीला चला, काही गेलेच नाही दोघं पण, इथंच खेळतायत. हे बघा, इथं चालू आहे झोक्यात बसायचं काम. असंच सतत असेच काही ना काहीतरी उद्योग करते. जवळ बसली तरी पण हे चालूच राहतं हिचं. आणि देवांशचं चालू आहे खिडकीत खेळणं. देवांश, ए देवांश, हे बघा असे झोक्यात बसतात. देवांश हाय. ही बघा, ही लय बदमाश झाली ही. आणि हा झोक्यातून डायरेक्ट खाली उडी खातो. हा बघा किती बदमाश आहे. आणि ते गादीवर एकदम जवळ झोका आहे, त्यामुळे त्यांना लवकर उतरता चढता येतं त्या झोक्यात. हे बघा अशी मस्ती करतात हे. देवांश, हे बघा फ्रेंड्स, त्या कोपऱ्यात जाऊनच खेळतो. हे बघा, मी अंशिका ना त्याला वरती चढायचं शिकवती असं. हे बघा, त्याला चढता येत नाही तिथं, पण ही शिकवती त्याला. त्याच्यामुळंच व्हिडिओ नाही आला. मी आजारी आहे त्यामुळेच व्हिडिओ आला नाही तुम्हाला. बस आता थोडंसं बरं वाटतंय तर आता टाकत जाईन व्हिडिओ. याच्यामुळे आजारपणामुळेच व्हिडिओ नाही. अंशिकाचे चालू आहे बडबड, खूपच बडबड बडबड करते. हे बघा, तुला झोक्यात बसायचंय. सांग फ्रेंड्सला काय करायचंय तुला. वैशा, हे बघा कशा उड्या मारतात इकडून तिकडं इकडून तिकडं उड्या मारतच राहतात हे. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये विशेष असं काहीच नाही, म्हणजे विशेष असं हेच नाही आहे, काही विषयच नाही आहे. त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. बस आजचा व्हिडिओ इतकाच होता.